घटना गेल्या दिवसापूर्वी त्या ठिकाणी घडलेले आहे आजही आमच्या साठ पासष्ट वर्ष त्या मातोश्रेंवरती हल्ला झाला साहेब मुळात परिस्थिती अशी आहे की गेल्या पाच वर्षामध्ये या भागात आजची ही आठवी घटना आहे आणि शेकडो प्रमाणात पशुधन त्या ठिकाणी धोक्यात आलं आणि मयत झालेलं आहे आता साहेब बिबट्याची बिबट्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी या परिसरातली जनता एवढी भयभीत झालेली आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंटची आकडेवारी आम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याची पाचशे पस्तीस सांगतात जवळपास तीनशेच्या घरामध्ये आहे त्या ठिकाणी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा जो प्रजननाचा काळ आहे आणि जी वेळ आहे त्या दृष्टीने एक वर्षभरामध्ये ही संख्या त्या ठिकाणी होऊ शकते आणि परिस्थिती काय आहे की ज्या वेळेस एखादी घटना घडवून जाते आम्ही प्रशासनाकडे त्या ठिकाणी पाठपुरवा करतो त्यावेळी काय होतं की प्रशासन यंत्र फिजरेला लावतं आता लसबंदी पण बिबट्याची झाली पाहिजे पण खासदार साहेब आमची मागणी अशी आहे मी त्या दिवशी पण आपल्याला सांगितलं लसबंदी केल्यानंतर कोणताही घटना त्या ठिकाणी हल्ला करायचा थांबणार था था नाही ज्यावेळेस त्याला ना बिबट निवारण केंद्रामध्ये सोडायचं आहे एखाद्या अभयारण्यामध्ये सोडायचं आहे त्यावेळेस तुम्ही त्याची लसबंदी त्या ठिकाणी जरूर करा आमची आता मागणी एकच आहे की आमच्या पोटचे गोळे यामध्ये त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडतायत शेतकऱ्यांनी जीवापाड प्रेम करून जपलेली गोळं ढोर त्यात ज्यावेळेस आम्ही हा पाठपुरावा करतो वर विभाग येत पंचनामा करत त्या ठिकाणी त्या गोरा डोलाची चुकती आणि आमचा एखादा जीव झाला याची किंमत त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ग्रामस्थांनी त्या दिवशी सांगितलं की तुम्ही त्यांना ठार मारायची परवानगी द्या त्याचा जो काही शासनाचा दंड असेल त्याच्या कारवाईची जी, जी काही रक्कम असेल तो शेतकरी त्याच्या डबल ठिकाणी बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे परिणामी या भागाला माहेरघर म्हणून त्या ठिकाणी जातं आणि हे असं असताना आमचे शेतकरी त्या ठिकाणी सोसायटी असेल राष्ट्रीयकृत बँका असेल पतसंस्था असेल यांचं लाखोच गरज त्या ठिकाणी आपल्या बोकांनी घेतात आणि जर आज शेतामध्ये जर ऊसाचं पीक त्या ठिकाणी घेतलं तर अठरा ते वीस महिने त्या ठिकाणी आम्हाला त्याचं त्याचं पेमेंट येण्यासाठी त्याची रक्कम आमच्या हातामध्ये मिळण्यासाठी जातात आणि शेतकऱ्याला संसार चालवण्यासाठी त्या ठिकाणी जो काही पैसा येतो तो शेतकऱ्याला संसार चालवण्यासाठी एक वर्षभराचा खर्च जर त्याच्यामध्ये जात असेल आणि तरकारी पिकांमधून जर शेतकऱ्याला त्याची कर्ज चुकायची असतील परिणामी आज परिस्थिती अशी आहे की बिबट्याच्या हल्ल्यामुळे साहेब त्या ठिकाणी डबल मजुरी देऊन सुद्धा कोणताही लेबर आमच्या शेतामध्ये कामाला येत नाही म्हणजे बिबट्या हा प्रकार या भागामध्ये एवढा त्या ठिकाणी हौदोच घालतोय की आज केवळ फक्त जीव जाऊन नाही तर आमचं त्या ठिकाणी आर्थिक दुर्बलीकरण सुद्धा आज होण्यामाग हा बिबट्या ठिकाणी कारणीभूत आहे जर कदाचित या बिबट्याची संख्या अशीच वाढत राहिली तर एक दिवस त्या ठिकाणी आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ त्या ठिकाणी का तर आमचा आर्थिक सोर्स सगळ्या बाजूने त्या ठिकाणी बंद होत चाललाय आमच्या शेतामध्ये मजूर येत नाही परिणामी आम्हाला तरकारी येत त्या ठिकाणी घेता येत नाही कर्जाचा बोजवारा आज प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे म्हणजे ह्या बिबट्यांची संख्या त्या ठिकाणी घडव घडवण्यासाठी त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवरती योग्य उपाययोजना आणि ठोस उपाययोजना झाल्या पाहिजेत ही आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे केवळ आज पिंपरखेडला घटना झाली आज जाबोद मध्ये घटना झाली म्हणून त्या ठिकाणी प्रशासन येत आहे पिंजरे लावतोय साहेब त्या दिवशी जी घटना झाली त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं की आम्ही दोनशे शंभर पिंजरे दोन दिवसांमध्ये तुमच्या परिसरामध्ये लावतो असे निर्देश आम्ही शासनाला देतो आज दहावा दिवस उगलाय दहा पिंजरे या भागामध्ये साहेब ऍक्टिव्ह केले त्याच्यानंतर माणिक डोळ मध्ये जी बिबट्यांना ठेवायची जी क्षमता आहे ती पूर्ण आहे तीन बिबटे इथून त्या ठिकाणी घेऊन गेल्याच्या नंतर तीनही पिंजरे त्या ठिकाणी माणिक डोपाशी ठेवलेत आता माझा वन विभागाला प्रश्न आहे तुम्हाला बिबट्यांना पिंजरा ठेवायचे आदेश आहेत का किंवा कायद्यामध्ये अशी काही तरतूद आहे की बिबटे पकडलेला बिबट तुम्ही किती काळ त्या ठिकाणी पिंजरामध्ये त्या ठिकाणी ठेवू शकता परिणामी सातच पिंजरे आज या भागामध्ये ऍक्टिव्ह आहेत तीनशेच्या संख्येला सात पिंजरे जर त्या ठिकाणी ऍक्टिव्ह असतील आणि आज जर ते देखील जैरवंत त्या ठिकाणी होत नसतील तर मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो ही बिबट्यांची संख्या तीनशे वर सहाशे वर जाईल आणि आमचे आज सत्तर ऐंशी चे बळी हे नक्की त्या ठिकाणी दीडशे आणि दोनशे वरती जाऊन पोहोचतील म्हणून आमची कुटुंब उद्ध्वस्त होण्याची वेळ खरंतर आज या बिबट्याच्या या हवदोसामुळे आलेल्या आहे बिबट्याच्या वाढत्या संख्येमुळे आलेल्या आहे बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू जाण्यापेक्षा शेतकरी देखील त्या ठिकाणी आत्महत्या करायला जजावेल काय असा का प्रश्न या ठिकाणी सगळ्या लोकांना सगळ्या शेतकरी वर्गाला आहे म्हणून यावर तुम्ही ठोस उपाययोजना करा आम्हाला तोंडी आश्वासन आता त्या ठिकाणी नकोय प्रत्येक घटनेवेळी आम्ही त्या गोष्टी बघितल्या जांभूतला घटना झाली आमची वाईल्ड टीम देतो टेक्निकल प्रणालीद्वारे आम्ही त्यांना कलेक्ट करतो डिटेक्ट करतो कलेक्ट करतो अशी हजारो आश्वासनं त्या ठिकाणी प्रशासनाकडून आम्हाला आली परिणामी वाईल्ड लाईफच्या टीम आल्या दोन दिवस गावामध्ये राहिल्या एक दोन बिबटे कलेक्ट केल्या आणि त्या टीम निघून गेल्या वनविभागाकडे वाईल्ड लाईफ सारखी टीम अत्यंत चांगल्या प्रकारे काम करते एक एका एक गावामध्ये जर एक एक महिना त्या ठिकाणी ती, ती टीम ठेवली तर कमीत कमी त्या ठिकाणी कलेक्ट करतील शेतकऱ्यांना तेवढा आधार होईल तेवढा धीर येईल आणि प्रशासन देखील काम चांगल्या प्रकारे करत आहे त्यामुळे आम्ही देखील त्यांना सहकार्य करू पण आज आमचे जीव जात आहेत आमची आर्थिक सुबत्ता धोक्यात येते त्यामुळे कदाचित आत्महत्याची वेळ या शेतकऱ्यांना आल्याशिवाय राहणार नाही एवढा मोठा हौदोस बिबट्याने घात यावरती आपण ठोस प्रतिबंध करा ही आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे जर तसं नाही झालं तर आम्ही दिलेला अमर अनुपोषणाचा जो काही इशारा आहे जे काही रास्ता रोको आहेत कलेक्टर ऑफिसला जे काही अमर अनुपोषण करायचं मंत्रालयामध्ये करायची तयारी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी ठेवलेली आहे त्यामुळे आज वरिष्ठ पातळीवर सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत मी सर्वांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो आपण तात्काळ या बिबट्यांचा बंदोबस्त करून आम्हाला त्या ठिकाणी या बिबट्याचा वावरामधून त्या ठिकाणी मोकळा श्वास घेऊन आम्हाला देखील त्या ठिकाणी सुखी जीवन जगू द्या हीच मागणी मी आपल्याकडे या निमित्ताने करेल